असूनी खास मालक घरचा म्हणती चोर त्याला. हे वाक्य मी मुद्दाम बोललो आज. आज मुंबई महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाची काय अवस्था आहे? आता मागे मागच्या आठवड्यामध्ये एक घटना घडली होती. एक मारवाडी दुकानदार, त्याच्याकडे एक मराठी महिला एक वस्तू खरेदी करण्यासाठी गेली. ती मराठीमध्ये बोलली म्हणून तो त्याला तो तिला म्हणाला, मुंबई में बीजेपी आया है, अब यहाँ पे मारवाडी बोलने का, मराठी में बोलने का नहीं. एकदम मगरुरी तिच्याशी बोलला. तिने ते सगळं प्रकरण मनसेच्या कार्यकर्त्यांना सांगितलं, त्यांनी त्याला चोप दिला, माफी मागायला लावली. शेवटी धावून आली मनसे आणि ह्या घटना घडत आहेत. कालची घटना कल्याणच्या योगीधाम परिसरामध्ये आमच्या एका मराठी कुटुंबाला परप्रांतीय कुटुंबाने शुक्ला नावाच्या एका माणसाने पंधरा वीस जणांना गोळा करून मारहाण केली. कशावरून? भांडणं सोडवायला गेला आणि वरून त्याची म्हणणं काय होतं, तुम्ही मराठी माणसं, तुम्ही घाणेरडे आहात, तुम्ही भिकारी आहात, महाराष्ट्रामध्ये हे लोक येणार, आमच्या इकडच्या नोकऱ्या हे लोक मिळवणार आणि मराठी माणसावरती दादागिरी करणार. ह्यांची हिंमत कशी काय होते एवढी सगळं करण्याची? छत्रपतींचा मावळा हा मराठा, त्या मराठी माणसावर दादागिरी करण्याची यांची हिंमत होते, कारण मराठी माणूस आज शांत झाला. एकी नाहीये मराठी माणसामध्ये. एखाद्यावरती संकट आल्यावरती ना ते कसे एकत्र होतात ना परप्रांतीय, तसे आपले मराठी होत नाहीत. हा मोठा प्रॉब्लेम आहे. एखादा मराठी माणूस पुढे जायला लागला की त्याची टांग खेचायला पहिले सगळे मराठीच पहिले येतात. हे जोपर्यंत थांबणार नाहीत ना तोपर्यंत हे सगळं थांबणार नाही, लक्षात ठेवा. प्रबोधनकार ठाकरे म्हणाले होते, परप्रांतातना लोंढे येतील आणि या मुंबई महाराष्ट्राच्या मराठी माणसाला स्वतःचं अस्तित्व गमावून बसावं लागेल. आज तीच परिस्थिती होते. राज ठाकरे काय वेगळं बोलत होते? एक माणूस स्वतःच्या काकांच्या राजकीय पक्ष पक्षातून बाहेर पडतो, इतका बलाढ्य संघटनेतनं बाहेर पडून त्यांचं आव्हान म्हणून स्वतःचा एक राजकीय पक्ष काढतो आणि मराठी माणसासाठी एक मोठा भला मोठा लढा उभारतो. तेरा आमदार निवडून येतात. पुढच्या निवडणुकीमध्ये ते आमदार एक वर येतात. दोन टर्म मध्ये एक आमदार आणि आता शून्य आमदार. म्हणजे ही त्या पक्षाची अवस्था आहे ना की जो पक्ष या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसासाठी लढतो, आवाज उचलतो, स्वतःच्या अंगावरती केसेस घेतो. मराठी माणसावरती जर कोणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावरती दादागिरी करणार करणारे हे आपले मनसेवाले असतात. त्यांना एक धाक असतो की नाही हा मनसेवाला आहे, मनसेवाला आपल्याला सोडणार नाही. पण तो धाक आता संपलाय का?
कारण त्यांना माहिती आहे मराठी माणूसच यांना उच्चारत नाही. शून्य आमदार ह्यांच्या मागे पाठबळ देत नाही, मराठी माणूस यांच्या पाठीशी उभा नाही. शेवटी कालचं जे प्रकरण झालं ना त्याच्यामध्ये देखील मनसैनिकच धावून गेले, पोलिसांवर दबाव टाकला. पोलीस आणि विशेष म्हणजे पोलीस स्टेशन, कायद्याचे रक्षक आपण ज्यांना म्हणतो, ज्यांच्यावरती विश्वासाने आपण तिकडे केस घेऊन जातो, एखादी प्रकरण घेऊन जातो, पोलीस त्या गुंडांना पाठीशी घालतात. ह्यांची केस लिहून घेतली जात नाही, तक्रार लिहून घेतली जात नाही, गुंडांना पाठीशी घातलं जातं पोलिसांकडून. वा रे वा, पोलिसांकडनं तरी ही अपेक्षा नाही आम्हाला. आणि हे जे कोण पोलीस अधिकारी असे असतील ना, गुंडांना गुन्हेगारांना पाठीशी घालणारे, त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे, नाहीतर खाकी वर्दीवरचा डाग हा वाढत वाढत जाणार, वाढत वाढत जाणार. याच्यासाठी बोललो, पण खाकी वर्दीवरती सध्या जे प्रकरण चालू आहे ना, खाकी वर्दीतले काही नालायक लोक, मागे बदलापूरला बलात्कार झाला, त्या बलात्कारातल्या पीडितेचे तक्रार घेत नव्हते पोलीस लोक. हे असे पोलीस अधिकारी ज्यांच्यामुळे अख्ख्या पोलीस डिपार्टमेंटचं नाव खराब होतंय, लोकांशी मगरुरीने वागतात. तक्रार घेऊन गेलेला एखादा माणूस, त्याची तक्रार घेतली जात नाही, मग दाद मागायची कोण कोणाकडे, सामान्य माणसाने कोणाकडे आशेने बघायचं? पोलीस असं वागणार असतील तर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्या पोलिसांवरती पहिले. आणि तो जो कोण असेल परप्रांतीय त्याला तुडवलाच पाहिजे. आता तो फरार आहे, पोलिसांनी त्याला मदत केली असेल वगैरे वगैरे तो भाग वेगळा. जिथे कुठे भेटेल तो तुडवला तर जाणार, निश्चित सोडवला जाणार. पोलिसांनी जर त्याच्यावरती योग्य कारवाई नाही केली ना, तो काही सुटत नाही मग परत आमच्या हातातून. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. राज ठाकरे काय वेगळं बोलत होते? एक माणूस स्वतःच्या काकांच्या राजकीय पक्ष पक्षातून बाहेर पडतो, इतका बलाढ्य संघटनेतनं बाहेर पडून त्यांचं आव्हान म्हणून स्वतःचा एक राजकीय पक्ष काढतो आणि मराठी माणसासाठी एक मोठा भला मोठा लढा उभारतो. तेरा आमदार निवडून येतात, पुढच्या निवडणुकीमध्ये ते आमदार एक वर येतात. दोन टर्म मध्ये एक आमदार आणि आता शून्य आमदार. म्हणजे ही त्या पक्षाची अवस्था आहे ना की जो पक्ष या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसासाठी लढतो, आवाज उचलतो, स्वतःच्या अंगावरती केसेस घेतो. मराठी माणसावरती जर कोणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावरती दादागिरी करणार करणारे हे आपले मनसेवाले असतात. त्यांना एक धाक असतो की नाही हा मनसेवाला आहे, मनसेवाला आपल्याला सोडणार नाही. पण तो धाक आता संपलाय का? कारण त्यांना माहिती आहे मराठी माणूसच यांना उच्चारत नाही. शून्य आमदार ह्यांच्या मागे पाठबळ देत नाही, मराठी माणूस यांच्या पाठीशी उभा नाही. शेवटी कालचं जे प्रकरण झालं ना त्याच्यामध्ये देखील मनसैनिकच धावून गेले, पोलिसांवर दबाव टाकला. पोलीस आणि विशेष म्हणजे पोलीस स्टेशन, कायद्याचे रक्षक आपण ज्यांना म्हणतो, ज्यांच्यावरती विश्वासाने आपण तिकडे केस घेऊन जातो, एखादी प्रकरण घेऊन जातो, पोलीस त्या गुंडांना पाठीशी घालतात. ह्यांची केस लिहून घेतली जात नाही, तक्रार लिहून घेतली जात नाही, गुंडांना पाठीशी घातलं जातं पोलिसांकडून. वा रे वा, पोलिसांकडनं तरी ही अपेक्षा नाही आम्हाला. आणि हे जे कोण पोलीस अधिकारी असे असतील ना, गुंडांना गुन्हेगारांना पाठीशी घालणारे, त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे, नाहीतर खाकी वर्दीवरचा डाग हा वाढत वाढत जाणार, वाढत वाढत जाणार. याच्यासाठी बोललो, पण खाकी वर्दीवरती सध्या जे प्रकरण चालू आहे ना, खाकी वर्दीतले काही नालायक लोक, मागे बदलापूरला बलात्कार झाला, त्या बलात्कारातल्या पीडितेचे तक्रार घेत नव्हते पोलीस लोक. हे असे पोलीस अधिकारी ज्यांच्यामुळे अख्ख्या पोलीस डिपार्टमेंटचं नाव खराब होतंय, लोकांशी मगरुरीने वागतात. तक्रार घेऊन गेलेला एखादा माणूस, त्याची तक्रार घेतली जात नाही, मग दाद मागायची कोणी, कोणाकडे? सामान्य माणसाने कोणाकडे आशेने बघायचं? पोलीस असं बघणार असतील तर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्या पोलिसांवरती पहिले. आणि तो जो कोण असेल परप्रांतीय, त्याला तुडवलाच पाहिजे. आता तो फरार आहे, पोलिसांनी त्याला मदत केली असेल वगैरे वगैरे, तो भाग वेगळा. जिथे कुठे भेटेल तो तुडवला तर जाणार, निश्चित सोडवला जाणार. पोलिसांनी जर त्याच्यावरती योग्य कारवाई नाही केली ना, तो काही सुटत नाही मग परत आमच्या हातातून. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.